नमस्कार राळेगावकरांनो, आपल्या सर्वांचं Bodh Talks या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण एक या बोध टॉक्सच्या माध्यमातून राळेगाव मतदारसंघातील ज्या काही महत्त्वाच्या समस्या आहेत या समस्या आपल्या सर्वांपुढे घेऊन पोचतो, कारण आता लवकरच आपल्या सर्वांच्या पुढे विधानसभेच्या निवडणुका येणार आहे आणि या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला आपला उत्कृष्ट असा आमदार नेता निवडायचा आहे, एक लोकप्रतिनिधी निवडायचा आहे. यासाठी आपण जागरूक असलं पाहिजे. या अनुषंगाने आम्ही ही सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजच्या माध्यमातून राळेगाव शहर तालुका, त्यानंतर कळंब शहर, कळंब तालुका, बाभुळगाव शहर, बाभुळगाव तालुका या तीनही तालुक्यांमधल्या आणि शहरांमधल्या महत्त्वाच्या समस्या आपल्या सर्वांपुढे घेऊन येणार आहोत. या निमित्तानंच आज आपण सुरुवात करतोय या सिरीजला आणि ह्या सिरीजमधला हा पहिला पार्ट आहे आणि पहिल्याच पार्टला ही पहिली बातमी आली आहे राळेगावच्या संदर्भामध्ये. राळेगावमध्ये मुख्य मार्ग जो आहे या मुख्य मार्गावरून अंधाराची समस्या जाणवते. साधे स्ट्रीट लाईट सुद्धा आमचं सरकार लावू शकत नाही किंवा आमचे लोकप्रतिनिधी लावू शकत नाही आहे. सध्याचे लोकप्रतिनिधी उदासीन या अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. मध्यंतरीची एक बातमी आपण बघितली असेल, कळंब तालुक्यातील जोडमोहा या गावावरून साध्या स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी सुद्धा रस्त्याची सुविधा सुद्धा उपलब्ध नाही आहे. ती एक अंतिम यात्रा पाण्यामधून न्यावी लागत आहेत. इतकी वाईट अवस्था आमच्या सरकारने किंवा आमच्या लोकप्रतिनिधींनी करून ठेवलेली आहे. साधी पुलाची व्यवस्था सुद्धा आपण करू शकत नाही आहोत. इतकं माणसाला मृत्यू आल्यानंतर सुद्धा मृत्यू सुद्धा सुकर असू शकत नाही आहे आमचा. इतकी वाईट अवस्था आहे. मृत्यूचे सुद्धा हाल केले जात आहेत. ही वाईट अवस्था आमची होत आहे. आणि येणारं संकट तर आपल्याला इथे दिसतच आहे. येणारी संकट ही अशी अंधारात आहे आपली. बघूया बातमी काय नेमकी. देशोन्नती या वृत्तपत्राने दिलेली बातमी आहे ही. हस्तांतरण न झालेला मुख्य मार्ग अंधारात. जो मार्ग दिलीप बिल्डकॉन या कंपनीने बांधलेला होता त्या दिलीप बिल्डकॉनने आता तो मार्ग हस्तांतरित करायला पाहिजे किंवा नगरपालिकेकडे हे सगळं द्यायला पाहिजे. पण नगरपालिकेकडे द्यायचं ठरलं, परंतु या महामार्गाचे जे काही आपले बिल असेल, विजेचं बिल, हे बिल सुद्धा या लोकांनी थकीत ठेवलेलं आहे. साधारण असं म्हटलं जातं 5 लाख रुपये एवढं बिल थकीत ठेवलेलं आहे. 5 लाख रुपये बिल, काही लोकांचं मत आहे की 13 लाख रुपयापर्यंतचा हा आकडा असू शकतो आहे नगरपालिकेच्या काही मतानुसार, नगर परिषदेच्या मतानुसार. तर अशा रीतीनं हे आपलं थकीत बिल नगरपंचायतवरती थोपवून हे सरकार पळ काढत आहे. राज्य सरकारचं काम आहे किंवा आपल्या लोकप्रतिनिधींचं हे काम आहे. हे बिल थकीत असून तुम्ही थकीत बिल स्थानिक लोक शासनावरती पडून देतात, स्थानिक स्वराज्य संस्थांवरती लोटून देतात. ऑलरेडी त्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे महसूल कमी येतो, कमी उत्पन्न असतं त्यांचं, आणि ते कमी उत्पन्न असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यावरती एवढा मोठा बिलाचा बोजा ओढून देताय, ही योग्य गोष्ट नाही आहे. हे आपण या ठिकाणी राळेगावकरांनी लक्षात घेतली पाहिजे. या समस्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. या जर समस्यांमध्ये आपण आत्ता चूप राहिलो तर आपलं काहीही होणे नाही, कारण या मार्गावरून जो काही आपला राळेगावचा मध्यम मार्ग आहे, या मार्गावरून आपले विद्यार्थी जातात, आमच्या महिला जातात, महिला भगिनी जातात, छोटी बालकं जातात. या मार्गावरून आत्तापर्यंतचं मत आहे की अपघात सुद्धा झाले आहेत, काही अघटित घटना सुद्धा घडल्या आहेत. मध्यंतरी एक दरोडा घातला गेला एका व्यापाऱ्यावरती. इतकी वाईट अवस्था या माध्यमातून होत असेल तर आपल्या लोकप्रतिनिधी नेमका काय करत आहे? झोपा तर काढत नाही आहे ना? निष्क्रिय किंवा नपुसक तर नाही आहे ना? नपुसक हा शब्द वापरतोय मी. अशा व्यवस्थेचा तर हा आपण शिकार होणार असू तर नक्कीच ही व्यवस्था आपण डावलून टाकली पाहिजे. एक प्रश्न आपल्याला उपस्थित केला पाहिजे या ठिकाणी की या मार्गाचं सौंदर्यीकरण सुद्धा थांबलेलं आहे किंवा राळेगावमधलं सौंदर्यीकरण सुद्धा होऊ शकत नाही आहे. गेल्या 10 वर्षामध्ये इतक्या समस्यांनी आपण लोटपोट झालेलो राळेगावकरांचं, हे आपल्याला यावरून लक्षात येतं. साधी पाण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध होऊ शकत नाही आहे. यापूर्वी 10 वर्षांपूर्वी पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली होती मागच्या काही लोकप्रतिनिधींनी, पण आता ते होऊ शकत नाही आहे. आता आपली लोकसंख्या सुद्धा वाढली आहे, तसंच त्यासोबत आपली पाण्याची गरज सुद्धा वाढली आहे. या अनुषंगानं आता पाणी सुद्धा महत्त्वाचं आहे, याचवरती सुद्धा आपण बोलणार आहोत मित्रांनो. नक्की आपण सर्वांनी भेटा, आपण याच यूट्यूब चॅनलवरती नक्की आपण Bodh Talksला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.